मित्र हो, देवेंद्र गंगाधर फडणवीस आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की हा नेता राज्याचा मुख्यमंत्री आहे, पण त्याहीपेक्षा हा नेता प्रचंड कर्तबगार आहे, अत्यंत कार्यसम्राट आहे, धडाकेबाज निर्णय घेऊ शकतो. पण हा नेता आता पराभूत झालेला आहे, हा नेता आता हरलेला आहे आणि या नेत्याच्या हातून आता नेमकं काय होणार आणि कसं होणार अशी चिंता व्यक्त होण्यासारखा कालचा दिवस होता. आता काल काय झालं तेही मी आपल्याला सांगणार आहे. आणि या सगळ्याच्या मागे मी जसं आपल्याला म्हटलं की देवेंद्र फडणवीस हा नेता पराभूत झालेला आहे, हे मी का म्हणतोय हे आपल्याला या व्हिडिओच्या नंतर आपण याचा निष्कर्ष काढू शकता आणि तो तुमचा जो काही निष्कर्ष असेल तो आपण मला कळवा, पण त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा असं मला आपल्याला सुचवायचंय, अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्र हो, मंगळवारचा दिवस हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळासाठी, सत्तेसाठी आणि प्रशासनासाठी अत्यंत काळा दिवस होता असं आपण म्हणू शकतो. एखादा नेता जर कर्तृत्ववान असेल आणि त्याच्या बरोबर अत्यंत डागाळलेले, भ्रष्ट किंवा व्यभिचारी नेते जर त्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्याच्या बरोबर काम करत असतील तर त्या नेत्याचं काय होऊ शकतं आणि तो नेता कसा पराभूत होऊ शकतो, किंवा ज्या प्रशासनाच्या जोरावर एखाद्या नेत्याने जर 5 वर्ष एक वेगळा विक्रम केला असेल तर तो नेता याच प्रशासनामुळे कसा डागाळला जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं प्रशासन आहे असं कालच्या मंगळवारी आपल्या लक्षात येऊन गेलं. आता काय झालं ते मी आपल्याला सांगतोय आणि ते आपण शांतपणे थोडा वेळ नीट अंतर्मुख होऊन बघावं, कारण देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्याचा पराभव होणं, तो हरणं किंवा त्याला बॅकफूटवर जाऊन काम करायला लागणं हे या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रशासनासाठी मुळीच चांगलं नाहीये. आणि त्यामुळे कालचा मंगळवार हा काहीसा ब्लॅक ट्यूजडे होता का असा प्रश्न पडावा अशा घटना घडलेल्या आहेत. काय झालंय ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मंगळवारी कॅबिनेटची बैठक संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काही मंत्र्यांचा क्लास घेतला. आता दूरचित्रवाणीच्या वाहिन्यांवरचे आमचे काही मित्र, काही हितचिंतक यांनी ज्या काही गोष्टी चालवल्या त्याच्या पलीकडे मला ती गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची. तर ती काय आहे, तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या कक्षा मोडून ज्या वेळेला काही करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मोदी आणि शहा यांनी त्यांना घरीचा रस्ता दाखवला, घरी जायला भाग पाडलं, जरी ते उपराष्ट्र होती तरी. आता हीच गोष्ट काही भाजपची मंडळी असं म्हणतात की दिल्लीत नरेंद्र, राज्यात देवेंद्र, पण देवेंद्र नावाचा हा अत्यंत कर्तृत्ववान आणि हुशार नेता पराभूत होताना बघणं हा काहीसा त्यांना न भेटता, त्यांच्या आर्मीचा सदस्य नसतानाही फक्त त्यांच्या कामाची पद्धत, शैली आणि आत्मीयता पाहून आपण त्यांचे चाहते होतो, त्या माणसाला काहीसा क्लेश देणारा त्यांचा हा सगळा प्रकार होता. आता माणिकराव कोकाटे किंवा संजय शिरसाट, भरत गोगावले, योगेश कदम या नेत्यांवर टांगती तलवार होती आणि या नेत्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, चांगले लोक मंत्रिमंडळात असतील ते चांगलं काम करतील असं समजण्याचा जो काही राज्यातल्या बहुतांश जनतेचा ग्रह होता तो देवेंद्र फडणवीसांनी सोमवारी संपवून टाकला. एका बाजूला त्यांनी मंत्र्यांना सांगितलं ही तुमची शेवटची वेळ आहे, आता ताकीद देतोय, जरा माध्यमांशी नीट बोला, जर तुमच्याकडे नीट माहिती नसेल तर ती माहिती घेऊन बोला, अगदी विचित्र लूज टॉक काही करू नका, हे असलं सगळं त्यांनी फडणवीस मास्तरांची शाळा भरवून पाहिली. पण हे मंत्री इतके निर्ढावलेले आहेत, हे मंत्री इतके गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत की ते फडणवीसांचं ऐकतील असं समजण्याचं काही कारण नाहीये. मग ते कोणी असू दे, माणिकराव कोकाटे असू दे किंवा संजय शिरसाट असू दे, ही फडणवीसांची अगतिकता म्हणजे नेमकं काय आहे, कशासाठी आहे, हे सरकार चालवण्यासाठी आहे की फडणवीस या मंत्र्यांचं काही बिघडवू शकत नाहीयेत हे समजण्यासाठी आहे, हे आपल्या बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे आहे. म्हणजे कोकाटेंसारखा कृषी मंत्री जर विधान परिषदेच्या सभागृहात बसून 20-20 आणि 24 मिनिटं जर आपल्या हातातल्या स्मार्टफोनवर रमीचा डाव खेळत असेल तर या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आपण काय म्हणू शकतो? एखादा सामाजिक न्याय मंत्री अगदी आपल्या बेडरूममध्ये नोटांच्या बॅगा भरून धूम्रपान करत कुत्र्यांबरोबर खेळताना अत्यंत मस्तवालपणे आपली क्लिप व्हायरल होऊ देतो किंवा ती केली जाते याच्याकडेही दुर्लक्ष करतो, याला आपण काय म्हणू शकतो? आणि या सगळ्या लोकांना फडणवीसांनी माफ केलं. आता जसे मंत्री म्हणजे जसे राजा तशीच त्यांच्या दरबारातल्या जे काही शिपाई आहेत त्यांची अवस्था. वसई विरार महापालिकेचे आयुक्त हे सोमवारी निवृत्त झाले. आता हे अनिल पवार जे आहेत, हे अनिल पवार गेले जवळपास 4 वर्षांच्या आसपासचा काळ वसई विरारचे आयुक्त आहेत. आता यांना IAS होण्याच्या आधीच आयुक्त पदाची लॉटरी लागली होती. ती का लागली होती? तर हे कोण आहेत अनिल पवार? अनिल पवार आहेत शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या भाचीचे यजमान, म्हणजे त्यांचे भाचे जावई. आता हे सगळं बाहेर आलं तर या अनिल पवारांना गेले काही काळ किंवा काही वर्ष सुरक्षित ठेवण्याचं काम हे दादा भुसे यांनी केल्याची माझ्याकडे अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. आता याच अनिल पवारांच्या घरावर ईडीची धाड पडली. ही ईडीची धाड का पडली? तर या 2009 पासून इथल्या काही अनधिकृत इमारतींच्या बद्दल शिवसेनेचे माजी नगरसेवक असलेले धनंजय गावडे हे आपल्या एका सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तक्रारी करतायत, माहिती मागवतायत, न्यायालयात दाद मागतायत, असं सगळं सुरू आहे. 60 एकर इथली जी जमीन आहे या जमिनीवर सांडपाण्याचा प्रकल्प आणि डम्पिंग ग्राउंड म्हणजे क्षेपणभूमीचा प्रकल्प करण्यासाठी ही राखीव ठेवण्यात आली होती. या जमिनीवर इथले एक माजी नगरसेवक सीताराम गुप्ता, जे बहुजन विकास आघाडी पक्षाचे नगरसेवक आहेत, आणि त्यांच्याबरोबर अरुण गुप्ता या दोघांनी 41 इमारती उभ्या केल्या. बघा, 41 इमारती उभ्या राहतात. आता या काय अनिल पवारांच्या काळात झालेल्या नाहीयेत. उगाच आपण काहीतरी सांगणं, बऱ्याच गोष्टी आपल्याकडे फॅक्ट्स लपवून किंवा फॅक्ट्स बाजूला ठेवून सांगितल्या जातात. आता या सगळ्याला अनिल पवार जबाबदार आहेत का? तर नाही, कारण हे प्रकरण आहे 2009 पासूनचं. पण 2024 ला या बाबतीमध्ये हे सगळं प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की या इमारती पाडून टाकाव्यात आणि याच्या विरोधात या इमारतींमध्ये राहणारे जे नागरिक आहेत किंवा जे रहिवासी आहेत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाचाच निर्णय जो आहे तो कायम ठेवला. म्हणजे बघा, लोक विरार वसईला का राहायला जातात की त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात म्हणून लांब पल्ल्याचं घर घेतात, अगदी काडी काडी करत बनवलेल्या गोष्टींनी आपला संसार बनवतात आणि हे असे अधिकारी आणि असे बिल्डर या लोकांची वाट लावतात. आता या 41 इमारती पाडण्याचा निर्णय दिल्यानंतर त्या पाडल्या गेल्या, पण या सगळ्या गोष्टी होत असताना या अनिल पवारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे गैरकारभार केलेला आहे आणि हे सगळं प्रकरण मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भात असल्याचा एक सुगावा हा ईडीला लागत होता. धनंजय गावडे त्यावर काम करत होते आणि शेवटी मे मध्ये, म्हणजे मे महिन्यामध्ये या प्रकरणामध्ये ईडीने काही महत्वाची पावलं उचलली. आता इथे नगर रचनाकार नावाचं एक जे पद आहे वसई विरार महानगरपालिकेमध्ये, यावर YS Reddy नावाचा अत्यंत भ्रष्ट, मस्तवाल आणि माजोरडा अधिकारी काम करत होता. हा उपसंचालक होता. मित्र हो, MMRDA region मधले जर भ्रष्ट अधिकारी काढले, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो अलिबाग पर्यंत, MMRDA region आपलं अलिबाग पर्यंत आहे, मग त्यातले गृहनिर्माण असेल, ग्रह असेल, वन असेल किंवा PWD असेल, या सगळ्या 7-8 विभागांमधला अत्यंत भ्रष्ट असे जर 10 अधिकारी काढले तर त्या पहिल्या 5 मध्ये या YS रेड्डीचं नाव येईल. गेली अनेक वर्ष हा प्रचंड भ्रष्टाचार करतोय आणि याच्यावरती ईडीची धाड पडली. मित्र हो, याच्या वसई विरार इथल्या घरांबरोबर हैदराबादमधल्या याच्या घरावर धाड पडली. त्यावेळेला त्या धाडीमध्ये 8 कोटी 60 लाख रुपयांची रोकड सापडली. आता आपल्याला कळलं असेल. आणि त्याच्या बरोबरीने 23.5 कोटी रुपयांचे हिरे, सोन्याच्या विटा, चांदीच्या विटा आणि दागिने याच्या घरात सापडले. असा हा YS Reddy जो आहे हा वसई विरार महानगरपालिकेमध्ये काम करत होता आणि अधिकारी म्हणून अनेक वर्ष काम करत होता. याच वसई विरार महानगरपालिकेमध्ये असलेल्या अनिल पवारांची सोमवारी खरं तर बदली झाली. यांची बदली कधी झाली आहे ते बघा, यांची बदली झाली आहे 17 जुलैला. पण त्याच्यानंतर सुद्धा हे अनिल पवार पुढचे 11 दिवस या महापालिकेमध्ये नित्यनेमाने जात होते. काही बांधकाम व्यावसायिकांच्या फायलींवर त्यांनी सही केल्याची माझी विश्वसनीय माहिती आहे, अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. आणि ते त्याचा तपास व्हावा, त्याच्या संदर्भातल्या सगळ्या चौकशा व्हाव्या, इतकी ती परफेक्ट माहिती आहे. काही बांधकाम व्यावसायिकांची कामं होती, काही प्रकल्पांची कामं होती, त्याच्यावर सह्या केल्या गेलेल्या आहेत. आता MMR region म्हणजे मुंबई महानगर प्रदेशचा जो SRA चा प्रकल्प आहे किंवा SRA चे जो विभाग आहे, ठाण्यामध्ये या अनिल पवारांची बदली झालेली आहे तिथले मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. आता बघा, अधिकारी भ्रष्टाचार करतायत, बदलीसाठी त्यांना पैसे लागतायत, हे सगळं आहे, किंवा त्यांना वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना काहीतरी करावं लागतंय याच्यासाठी ते करतायत, हा एक भाग झाला. प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी बरी होती असं म्हणायला भाग पाडणारा भ्रष्टाचार सध्या बोकाळलेला आहे असं गेल्या काही काळातल्या महायुतीच्या कारभारावरून दिसतंय. त्याचे दाखलेच मी आपल्याला देतोय. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं प्रशासन हे किती कणखर आणि किती उत्तम होतं हे ज्याने पाहिलेलं आहे त्या माझ्यासारख्या व्यक्तीला जेव्हा या अशा पद्धतीचे अधिकारी मस्तवालपणा करतात तेव्हा त्याला काय म्हणायचं हा प्रश्न पडतो. आता या अनिल पवारांची उचलबांगडी एका अधिकाऱ्याकडून केली जाणार होती. तो अधिकारी GST मध्ये महत्वाच्या पदावर होता. त्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आयुक्तपदी काम केलेलं होतं. एकनाथ शिंदे यांचा तो निकटवर्तीय होता आणि त्याने संपूर्ण सेटिंग लावून या अनिल पवारांना उचलायचा घाट घातला होता. पण दादा भुसे यांच्या बरोबरचे असलेले त्यांचे नातेसंबंध हे आड आले आणि त्यामुळे ते काही होऊ शकलं नाही. पण शेवटी नियतीच्या मनात जे असतं तेच होतं मित्र हो. आता अनिल पवार बघा, त्यांनी जो काय भ्रष्टाचार केला असेल तो केला असेल. मंगळवारी सकाळी 7 वाजता ईडीचे लोक त्यांच्या घरी पोहोचले. दोघंही पती पत्नी म्हणजे त्यांची भाची कोणाची, दादा भुसेंची आणि अनिल पवार घरात होते आणि ते दरवाजा उघडत नव्हते. मग ईडीने काय केलं, एक चावीवाल्याला आणलं आणि ते किल्ली घेऊन ते जेव्हा दरवाजा उघडायला गेले त्यावेळेला अनिल पवारांच्या असं लक्षात आलं की आता हे दरवाजा उघडतील आणि जे नंतर होणार आहे ते काही क्षण आधी व्हावं म्हणून तो दरवाजा उघडण्यात आला. म्हणजे इतकी निर्भत्सना होईपर्यंत हे अधिकारी ही वेळ स्वतःवर का आणतात? त्यानंतर यांची 13 ठिकाणी धाड पडली या अनिल पवारांशी संबंधित, अगदी नाशिक पर्यंत, मालेगावच्या काही भागापर्यंत ईडी तिथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि त्यामुळेच संजय राऊत जे म्हणतायत ना त्याचं कारण हे आहे की जे संजय राऊत काय म्हणतायत ते मी आपल्याला ऐकवणार आहे. पण त्याही पेक्षा धक्कादायक काय आहे तर यांच्या मुलीला आणि पत्नीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल की हे सगळं प्रकरण किती आणि काय कुठल्या टप्प्यापर्यंत गेलेलं आहे. पण हेच अनिल पवार यांची उचलबांगडी होऊ शकली नाही ती दादा भुसेंमुळे. यांना IAS नसताना हे पद मिळालं हे सुद्धा दादा भुसेंमुळे. आता दादा भुसेंनी याच्यावर असं म्हटलेलं आहे की याच्याशी माझा काही संबंध नाही आणि साहजिकच आहे की संबंध काहीच नसतो, पण या अशा गॉडफादरमुळे हे सगळे अधिकारी मस्तवाल झालेले असतात. आणि त्यामुळे आता ज्या YS रेड्डीच्याकडे जे सापडलं त्याच्या कैक पटीने कदाचित अनिल पवार यांच्याकडे सापडू शकेल. आणि त्यामुळे मी जे म्हटलं की देवेंद्र फडणवीस नावाचा एक कर्तृत्ववान नेता मंगळवारी पराभूत झालाय, निराशेच्या गर्तेत सापडलाय. त्याचं कारण काय तर मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना काढता येत नाही आणि तेच सहकारी या अशा अधिकाऱ्यांना खतपाणी घालतायत. आता याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट सांगतो. हे बघा, हे सगळे अधिकारी त्यांच्या त्यांच्या पातळीवर भ्रष्टाचार करतायत, तो त्यांचा त्यांना लखला होऊ दे. ते जे ज्या मार्गाने चालले तो मार्ग कुठे जाणार आहे हे आपल्याला माहिती आहे. पण याच वसई विरारच्या परिक्षेत्रामध्ये मीरा भाईंदर नावाचा भाग आहे. या मीरा भाईंदरचे जे पोलीस आयुक्त होते मधुकर पांडे, त्यांची उचलबांगडी होणार हे सगळ्यात आधी मी आपल्याला सांगितलं होतं आणि त्यांची उचलबांगडी झाली. त्यांची उचलबांगडी झाली ही कधी झाली आहे माहितीये का मित्र? त्यांची खरी उचलबांगडी होणार होती 30 एप्रिलला. त्या दिवशी संपूर्ण सगळं झालेलं होतं. पण एक केंद्रीय मंत्री आहेत अश्विनी कुमार वैष्णव, यांच्याकडे एक अधिकारी आहेत. ते अधिकारी आणि मुंबईतला एक IPS अधिकारी हे भाऊ आहेत.
मावस भाऊ आहेत आणि या भावांमुळे म्हणजे त्या भावामुळे इकडे मीरा भाईंदरच्या पोलीस आयुक्तपदी एका IPS अधिकाऱ्याला बसायचं होतं, पण ते काही बसवता आलं नाही किंवा बसता आलं नाही. आणि त्या दिवशी जर ते बसता आलं असतं तर मधुकर पांडेंची इतकी अवमानानंतर किंवा इतक्या विचित्र पद्धतीनंतर बदली झाली नसती. कारण हे अधिकारी जरी बदलले गेले तरी केवळ भ्रष्टाचार करायला मिळतो म्हणून, हात ओले होतात म्हणून मस्तवालपणे याच आपापल्या जागांवर बसून राहतात आणि यांच्यावर राजकीय नेत्यांचा, मंत्र्यांचा किंवा उपमुख्यमंत्र्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचाही आता कंट्रोल राहिलेला नाहीये. एखादं राज्य प्रगतीकडे जातं त्याचं कारण असं आहे की तिथलं प्रशासन हे एकदम दक्ष असायला हवं, काटेकोर असायला हवं आणि कर्तृत्ववान असायला हवं, पण तसं काही झालेलं नाहीये. गेल्या काही काळामध्ये अनेक भुसभुशीत अधिकारी, भ्रष्ट अधिकारी मंत्रालयातल्या आपल्या गॉडफादरांच्या जोरावर आणि आशीर्वादावर वेगवेगळ्या महत्वाच्या जागा अडकवून आणि बळकावून बसलेले आहेत. आणि म्हणून मी जे म्हटलं की देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा कर्तृत्ववान आणि उत्तुंग अशी भरारी घेऊ शकणारा एक नेता मंगळवारी पराभूत झाला, नैराश्येच्या गर्तेत सापडला. त्याचं कारणच हे आहे की मंत्रालयात सुद्धा तेच आहे आणि बाहेर प्रशासनामध्ये सुद्धा तेच आहे. आता या अनिल पवारांना वाचवायला किंवा त्यांच्या घरात जी 1 कोटी 30 लाख रुपयाची रोकड सापडली त्यांच्या एका नातेवाईकांकडे, अनेक नातेवाईकांकडे त्यांनी पैसे ठेवल्याचं सांगितलं जातं ईडीकडून, आणि त्यामुळे आता कोणते कोणते नातेवाईक पवारांचे गाळात येणार हे आपल्याला लवकरच कळणार आहे, तेही आम्ही आपल्याला सांगू. पण मित्र हो, आपल्याला असं वाटतं का मंत्रिमंडळ असो किंवा प्रशासन असो, देवेंद्र फडणवीस हे आता पुरते कावलेले आहेत, हैराण झालेले आहेत आणि भ्रष्टाचारी मंत्री आणि अधिकाऱ्यांनी त्यांना भंडावून सोडलेलं आहे असं आपल्याला वाटतं का? देवेंद्र फडणवीस हे या सगळ्यावर मात करून महाराष्ट्राला प्रगतीपथाकडे घेऊन जाऊ शकतात का, की आता फडणवीसांचा नाईलाज झालेला आहे, फडणवीसांना काय करायचं हे कळत नाहीये, अशी परिस्थिती राज्यावर आणि राज्यातल्या सरकारवर आली आहे का? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा मित्र हो. आणि असेच काही महत्वाचे विषय आणि त्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.